नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express. लाडकी बहीण आधारला बँक सीडिंग लिंक करण्याची ऑनलाईन पद्धत आता आली आहे. एक ॲप आपल्यासमोर सध्या ओपन होत आहे. डायरेक्ट डी बी टी सीडिंगसाठीचा जो पर्याय बँकेचा तो उपलब्ध झालेला आहे. आधार बँक सीडिंगसाठी तुम्हाला एन पी सी आय याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. या लिंकला क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग डी सीडिंग करण्याची फॅसिलिटी ऑप्शन यामध्ये सध्या उपलब्ध करून देण्यात येतं आहे. अत्यंत महत्त्वाची, अत्यंत मोठी ही बातमी आहे मंडळी. तर या माध्यमातून तुम्ही तुमच्या बँकेचं आधार हे सिंक. तर मंडळी N P C I dot O R G dot in या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होणार आहे. हा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर B A S C Bharat Aadhaar seeding enable हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही Bharat Aadhaar seeding B A S C या ऑप्शनवरनं तुम्ही रिडायरेक्ट व्हाल आणि या ठिकाणी तुम्हाला रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगचं जे ऑप्शन आहे ते ऑप्शन चूज करायचं आहे. रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग नावाचं हे पोर्ट आहे, पोर्टल आहे. या ठिकाणी वरती तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आधार सीडिंग रिक्वेस्टसाठी तुम्हाला सीडिंग या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी वरती आधार नंबर टाकायचा आहे. तत्पूर्वी तुमची बँक कोणती आहे ती बँक सिलेक्ट करायची आहे. बी ए एन के असं टाईप केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन येणार आहेत Canara bank, Indian bank, overseas bank, Karnataka Vikas Gramin bank अशा बँका सध्या यामध्ये घेण्यात आलेल्या आहे सीडिंगसाठी. पण लवकरच यामध्ये संपूर्ण नॅशनलाइज बँकांचा समावेश होणार आहे. H D F C, I C I C I, S B I या बँका देखील या एन पी सी आयच्या वेबसाईटवरती जोडण्यात येणार आहेत. तर कॅनरा बँक किंवा कुठलीही सध्या ज्या बँक मोड इथे अवेलेबल आहे ते बँक मोड तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत आणि यापैकी जी तुमची कुठली बँक आहे ते बघायचं आहे. फ्रेश सीडिंग, नव्याने सीडिंग करण्यासाठी तुम्हाला या फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला नंतर खाली अकाउंट नंबर मेन्शन करायचा आहे. हा अकाउंट नंबर मेन्शन करण्याच्या आधी movement with the same bank with another account किंवा movement from one bank to another bank किंवा फ्रेश सीडिंग, नवीन जर तुमचं आधार लिंक करायचं असेल तर तुम्हाला फ्रेश सीडिंग हे ऑप्शन क्लिक करावं लागणार आहे. हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा जर का तुमचं आधार बँकेसोबत लिंक करत असाल तर फ्रेश सीडिंग नावाचं ॲप जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे. त्याचबरोबर movement from the one bank to another bank, म्हणजे एका बँकेपासून दुसऱ्या बँकेपर्यंत मुवमेंट करायची असेल तर तसं तिथं मेन्शन करायचं आहे. पण बहुतेक फ्रेश सीडिंगच मॅक्झिमम असणार आहे. तर या ठिकाणी तुमचा बँकेचा अकाउंट नंबर मेन्शन करायचा आहे, त्याला कन्फर्म करायचं आहे, म्हणजेच री कन्फर्मेशन द्यायचं आहे, हे चेकबॉक्स ऑन करायचे आहेत सगळे आणि हा कॅप्चा या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसेस करायचं आहे. अगदी अत्यंत सोपी आणि साधी ही प्रोसेस आहे. सध्या या प्रोसेसमध्ये काही बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे, काही बँका या लवकरच या माध्यमातून समाविष्ट केल्या जाणार आहेत. तुमच्या ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल ती बँक या ठिकाणी या पोर्टलवरती लवकरच येणार आहेत. टर्म्स अँड कंडिशन्सला तुम्हाला ॲग्री करायचं आहे. ॲग्री केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी मिळणार आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी मिळेल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकला की तुम्हाला हे बँक सीडिंग घर बसल्या करता येणार आहे. यामध्ये एकच सध्या प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे आता खूप कमी बँका यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत, परंतु ही भारतीय राष्ट्रीय भुगतान निगम म्हणजेच गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. लवकरच या वेबसाईटवरती एस बी आयसारख्या गव्हर्नमेंटच्या बँक्स आणि ज्या अधिकृत मोठ्या बँक्स आहेत त्यांचा देखील समावेश हा केला जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.